महाराष्ट्र विधानसभेचा निकाल लागला आहे. महायुतीला घवघवीत यश मिळालं तर महाविकास आघाडीला जोरदार असा धक्का बसलाय. या निकालावर आता महाविकास आघाडीसोबतच अनेक स्तरातून शंका उपस्थित केली जातीये. आरोप प्रत्यारोप मोठ्या प्रमाणात केला जातोय. या सगळ्यांमध्ये आता पंच्याण्णव वर्षाच्या एका सामाजिक कार्यकर्त्याचे आंदोलन सगळीकडे चर्चेचा विषय बनलाय. या ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्यांचं नाव आहे बाबा आढाव. गेल्या तीन दिवसापासून बाबा आढाव यांचं आत्मक्लेश आंदोलन सुरू आहे. आदेश शरद पवार, त्यानंतर अजित पवार, उद्धव ठाकरे अशा अनेक नेत्यांनी बाबा आढावांच्या आंदोलनाला भेट दिली आहे. या सगळ्या नेत्यांसमोर अगदी आक्रमकपणे आपली भूमिका मांडणारे बाबा आढाव नेमके कोण आहेत? वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी आंदोलन करण्याची वेळ त्यांच्यावर नेमकी का आली? त्यांच्या मागण्या नेमक्या काय आहेत? हे सगळे जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार. पुण्याच्या महात्मा फुले वाड्यात महात्मा फुले यांच्या पुण्यतिथीचे औचित्य साधून बाबा आढाव यांनी आत्मक्लेश आंदोलन सुरू केलं होतं. गेल्या तीन दिवसापासून बाबा आढाव यांचंही आंदोलन सुरू आहे. आता हे आंदोलन नेमकं कशासाठी सुरू आहे हे जाणून घेऊयात. यातल्या सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजेच महाराष्ट्र विधानसभेचा तो निकाल लागला. या निकालामध्ये ई व्ही एममध्ये घोळ असल्याचा आरोप बाबा आढावांनी केलेला आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात घवघवीत यश महायुतीला कसं मिळू शकतं? नक्कीच काहीतरी घोळ असेल असा आरोप करत बाबा आढाव यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. आता बाबा आढाव यांचं नेमकं म्हणणं काय आहे हे सुद्धा जाणून घेऊयात. एकोणीसशे बावन्नपासून सगळ्या निवडणुकांमध्ये माझा सहभाग असून अशा प्रकारच्या निवडणुका मी कधीही पाहिलेल्या नाहीत. मत घेण्यासाठी या निवडणुकीमध्ये पैशांचा भरघोस असा वापर करण्यात आला. पंधराशे रुपयांमुळे मूळ प्रश्न बाजूला पडले. विधानसभा निवडणुकीत लोकशाहीचं वस्त्रहरण करण्यात आलं. ई व्ही एम आणि पैशाच्या वापरामुळे हा निकाल आलेला आहे. हे धक्कादायक निकाल पाहून मला खंत वाटली. मला स्वस्थ बसता आलं नाही, त्यामुळे मी आंदोलन जाहीर करत आहे, असं म्हणत बाबा आढाव यांनी आंदोलन सुरू केलं. त्यावर कार्यवाही का झाली नाही? अदानीच्या विरोधात संसदेमध्ये का बोलू दिलं जात नाही, असा सुद्धा त्यांनी सवाल उपस्थित केला व याची तमा न बाळगता मी तुरुंगात सुद्धा जायला तयार आहे. लोकशाही वाचवण्यासाठी या वयात काहीतरी करावंसं वाटलं, त्यामुळे हे आंदोलन सुरू केल्याचं बाबा आढाव यांनी म्हटलं आहे. आता बाबा आढावांच्या या आंदोलनाला राज्यभरातून मोठा प्रतिसाद मिळतोय. शरद पवारांनी आज सकाळीच बाबा आढावांची भेट घेत त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला. शरद पवार यांच्यानंतर लगेचच अजित पवारांनी सुद्धा बाबा आढावांची भेट घेतली. आंदोलन मागे घेण्याची विनंती अजित पवार यांनी केली. पवार यांच्यानंतर तातडीने तेथे उद्धव ठाकरे आणि जयंत पाटील सुद्धा पोहोचले. उद्धव ठाकरेंनी आम्ही तुमचं आंदोलन राज्यभरामध्ये पसरवून, पण तुम्ही तुर्तास आंदोलन मागे घ्या अशी विनंती बाबा आढाव यांना केली. या आधीच आपण बघितलं तर रोहित पवार, छगन भुजबळ यांनी देखील बाबा आढाव यांच्या आंदोलनस्थळी जाऊन भेट घेतली होती.